सर्व रेशन कार्ड धारकांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर आता शेतकऱ्यांना धान्याऐवजी पैसे त्यांच्या खात्यामध्ये जमा, तर अनुदानात सुद्धा इथं वाढ झालेली आहे. या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. तर तुमच्या खात्यात पैसे जमा झाले का लगेच पहा. तर इथं सर्वात पहिले तुम्हाला तुमचा क्रोम ब्राउझर इथं ओपन करून घ्यायचा आहे. तर इथं जी आर असं टाकायचं आहे, सर्चवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर आता इथं आल्यानंतर इथं तुम्हाला दाखवेल शासन निर्णय महाराष्ट्र. तर इथं पहिल्याच ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर इथं आपण या पोर्टलवरती आलेलो आहोत, शासन निर्णय तीन डॉटवरती क्लिक करून आपलं जे काही मोबाईलची जे काही स्क्रीन आहे, डेस्कटॉप साईड आहे की नाही ते चेक करून घ्या. आता रेशन कार्ड धारकांसाठी खुशखबर आहे. तर या जिल्ह्यात पैसे आता जमा, तर अनुदानामध्ये इथं वाढ झालेली आहे. तर तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले की नाही लगेच पहा. तर धान्याऐवजी आता पैसे तुमच्या खात्यामध्ये इथं जमा होईल. तर त्याचा जो काही जी आर आहे, जी आरसुद्धा आलेला आहे. तर जी आर आपण डाउनलोड करून घेऊया. तर इथं आल्यानंतर जे काही नऊ नंबरला इथं दिसेल छत्रपती संभाजीनगर व अमरावती विभागातील सर्व तसंच नागपूर विभागातील वर्धा जिल्ह्यातील जे काही केशरी शिधापत्रिकाधारक शेतकऱ्यांना धान्याऐवजी थेट रोख रोख रक्कम त्यांच्या खात्यामध्ये जमा करण्याकरिता त्याचप्रमाणे वाढीव दराने त्यांच्या खात्यात जमा होईल. तर इथं आल्यानंतर या ऑप्शनवरती ज्या पी डी एफवरती क्लिक करून ओकेवरती क्लिक करायचं आहे. तर इथं आता जी आर इथं ओपन झालेला आहे छत्रपती संभाजीनगर, जे की आपण वरतीच इथं वाचलेलं आहे. त्यानंतर जी आर इथं पंचवीस जुलै दोन हजार पंचवीसचा जी आर इथं आलेला आहे. त्यानंतर यामध्ये अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार तेवीस रोजी शासन जे काही निर्णय घेण्यात आलेला होता, जे की आता प्रतिमहा जे की म्हणजे प्रत्येक व्यक्तीच्या नावाने जे की धान्याऐवजी प्रति लाभार्थी म्हणजे एक जर असेल किंवा दोन असेल तुमच्या कुटुंब, तर पहिले किती मिळत होते दीडशे रुपये, म्हणजे एका व्यक्तीवर दीडशे रुपये इतकी रोख रक्कम थेट त्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात म्हणजे त्यांच्या आय डीवर इथं जमा करण्यात येत होती. तर आता याचे जे काही पैसे आहेत ते कशा प्रकारे विड्रॉल, त्याचप्रमाणे या संदर्भात सुद्धा अपडेट आपल्या चॅनलला मिळतील. त्यानंतर दिनांक वीस जून दोन हजार चोवीस रोजी शासन जी की त्यामध्ये बदल करण्यात आलेले आहे, त्याचप्रमाणे वाढ करण्यात आलेली असून एप्रिल दोन हजार चोवीसपासून प्रति लाभार्थी म्हणजे पहिले जे होतं म्हणजे तुमच्या कुटुंबात जर दोघं जण असेल तर पहिले तुम्हाला तीनशे रुपये जमा होत होते, पण ते आता त्याऐवजी आता किती होणार आहे एकशे सत्तर रुपये, म्हणजे वीस रुपये प्रति व्यक्तीमागे वाढ झालेली आहे. तर इथं तुम्हाला तर आता तुम्हाला तीनशे चाळीस रुपये तुमच्या खात्यामध्ये इथं प्रत्येक महिन्याला जमा होईल. जर तुमच्या कुटुंबामध्ये दोघं जण असतील, जास्ती जर असतील तर जास्ती रुपये तुमच्या खात्यामध्ये इथं जमा करण्यात येईल. त्याचप्रमाणे हा जी आर इथं आलेला आहे.
तर आता विविध जिल्ह्यात विविध जे काही पैसे आहेत ते कशा पद्धतीने चेक करायचे आहे व विड्रॉल कशा प्रकारे मारायचं आहे या संदर्भात सुद्धा लवकरच आपल्या चॅनलला व्हिडिओ येणार आहे. चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. याआधी आपल्या चॅनलला व्हिडिओ अपलोड केलेला आहे. छत्रपती संभाजीनगर, अमरावती विभागातील सर्व तसंच नागपूर विभागातील वर्धा, तर यामध्ये वेगवेगळ्या जिल्ह्यातील वेगवेगळ्या शेतकऱ्यांच्या खा खात्यामध्ये जे काही धान्याऐवजी रोख रक्कम त्यांच्या खात्यामध्ये इथं जमा करण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे याबद्दल हा जो काही जी आर इथं आलेला आहे या संदर्भात जर तुमच्या मनामध्ये जर काही डाऊट असतील व यांच्या निधीमध्ये जे काही दीडशे ऐवजी आता त्यामध्ये वीस रुपये वाढ करण्यात आलेली आहे. पहिले जे काही दीडशे रुपये प्रति व्यक्ती मिळत होतं तर आता एकशे सत्तर रुपये इथं मिळणार आहे. तर हा जो काही जी आर इथं आलेला आहे तर अशा पद्धतीने तुम्ही जी आरसुद्धा डाउनलोड करू शकता. जरी तुमच्या मनामध्ये काही डाऊट असतील तर सर्व रेशन कार्ड धारकांसाठी आनंदाची बातमी आहे. ज्यांची ई के वाय सी राहिलेली आहे तर के वाय सी करून घ्या, जेणेकरून तुमच्या खात्यामध्ये सुद्धा पैसे इथं जमा होतील. त्याचप्रमाणे तुमचं रेशन इथं बंद होणार नाही यांनी सर्वांची नोंद घ्यायची आहे. तुमच्या खात्यामध्ये पैसे आले की नाही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्ही जर आपल्या O M T information tech YouTube चॅनलवरती पहिल्यांदा आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.